नमस्कार प्रेक्षक हो, जीवनात सुखशांती मिळवण्यासाठी माणूस अनेक मार्ग अवलंबतो. परंपरेने चालत आलेल्या प्रथा, श्रद्धा आणि भक्ती यामध्ये तो गुंतलेला असतो. पण कधीकधी या सर्व गोष्टी करूनही अपेक्षित परिणाम मिळत नाहीत, संकट दूर होत नाहीत, मनशांती लाभत नाही आणि खरी भक्ती नेमकी कशात आहे हे समजत नाही. अशा परिस्थितीत एखादा योग्य मार्गदर्शक, योग्य ज्ञान माणसाच्या जीवनाला कलाटणी देऊ शकते. आज आपण अशाच एका व्यक्तीची कहाणी ऐकणार आहोत, ज्यांनी महाराष्ट्रातील पारंपरिक भक्ती साधना केली, अनेक वर्षे वेगवेगळ्या देवतांची उपासना केली आणि तरीही समाधान मिळालं नाही. पण नंतर त्यांच्या आयुष्यात एक असा क्षण आला ज्याने त्यांचं संपूर्ण जीवन बदलून टाकलं. हे आहेत प्रकाश अण्णाप्पा मुळे, कोल्हापूरचे रहिवासी आणि माजी नायब तहसीलदार. एक उच्चपदस्थ सरकारी अधिकारी असूनही त्यांनी संत रामपालजी महाराजांच्या तत्वज्ञानाचा स्वीकार केला. केवळ आध्यात्मिक नाही तर व्यावहारिक जीवनातही त्यांना अनेक चमत्कारिक अनुभव आले. त्यांच्या कुटुंबातील संकटे दूर झाली, आर्थिक परिस्थिती सुधारली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांना मोक्षाचा मार्ग गवसला. त्यांनी हा निर्णय का घेतला? संत रामपालजी महाराजांचे कोणते विचार त्यांच्या मनाला भिडले आणि त्यांच्या जीवनात काय बदल झाले? चला ऐकूया प्रकाश अण्णाप्पा मुळे यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
प्रकाश अण्णाप्पा मुळे.
आपण कोठून आलात?
कोल्हापूर, महाराष्ट्रातून आलो.
आपला व्यवसाय काय आहे?
एक्स नायब तहसीलदार.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
2003मध्ये.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
महाराष्ट्रात जी परंपरा, जी भक्ती करतात आम्ही ती करत होतो. महत्त्वाचं म्हणजे साईबाबा, गजानन महाराज, स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त यांची आम्ही भक्ती करत होतो. प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायणच्या घरी पूजा करत होतो. दसऱ्यामध्ये, दिवाळीमध्ये जे काय असतात ते सण सगळे आम्ही साजरे करत होतो.
संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि त्यांच्या शरणात आपण कसे आलात?
सगळ्या संतांचे आम्ही टीव्हीवर कार्यक्रम बघत होतो. अचानक रामपालजी महाराजांचा कार्यक्रम टीव्हीला सुरू झाला. तो ऐकल्यानंतर एकदम आम्ही चाट पडलो की पूर्वी जे साधू संत किंवा पूजा जी करत होतो ती चुकीची आहे हे समजल्यानंतर आम्ही त्याचा थोडासा माहिती घेतली, अभ्यास केला आणि रामपालजी महाराजांच्या चरणात आलो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे सत्संग आपण TV चॅनलच्या माध्यमातून ऐकले, आणि त्यांचं ज्ञान आपण ग्रहण केलं. त्यांच्या ज्ञानावर जेव्हा आपला विश्वास बसला तेव्हा आपण हरियाणा स्थित करोथा या ठिकाणी आपण जाऊन प्रत्यक्षात संत रामपालजी महाराजांचा तिथे अनुग्रह घेतला, त्यांच्याकडनं आपण नामदीक्षा घेतली. 2003 या साली आपण संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली. आज 2024 चालू आहे. तर ह्या 21 वर्षामध्ये आपल्याला संत रामपालजी महाराजांकडनं काय काय अनुभव आलेत?
एवढे अनुभव आलेले आहेत ते सांगायचं म्हटले 2 दिवस लागतील. त्यातले महत्त्वाचे मी सांगतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढी मी देवी देवतांची पूजा बिजा करूनसुद्धा आम्ही दुःखी होतो, पण रामपालजी महाराजांच्याकडनं नाम अनुग्रह घेतल्यानंतर आम्ही सुखी समाधानी झालो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला मोक्षाचा मार्ग मिळाला. त्याच्यानंतर माझी मुलगीचा ॲक्सिडेंट झाला होता, मुलगी गेलेली जिवंत झालेली आहे. त्याच्यानंतर असे बरेच असे अनुभव चांगले चांगले आले. आज माझं वय 75 वर्षाचं आहे. मला कुठल्याही प्रकारचा विकार नाही, BP नाही, शुगर नाही, गुडघेदुखी नाही. अजून 5 किलोमीटर सांगितलं तर 5 किलोमीटर मी जाऊन येतो. ही फक्त रामपाल महाराजांची कृपा आणि त्यांची उपासना केल्यामुळं हा मला लाभ झालेला आहे. त्याच्यानंतर घरामध्ये पूर्वी मी फार दुःखी, जवळजवळ 28 माणसांचं कुटुंब होतं, जबाबदार मी एकटाच सांभाळत होतो, पण त्यावर फार दुःखी होतो, अडचणी होत्या, भाकरीला महाग होतो. पण आता रामपालजी महाराजांच्याकडनं नामदीक्षा घेतल्यानंतर मी सगळ्यात सुखी समाधानी झालेलो आहे, सगळ्या प्रॉब्लेममधून मुक्त झालेलो आहे. आज नाही नाही म्हटलं तर परमात्म्याच्या कृपेने माझे 2-3 फ्लॅट आहेत. एवढी परमात्म्याने माझ्यावर दया केलेली आहे.
सर, मगाशी आपण सांगितलं की आपण एक एक्स नायब तहसीलदार म्हणून निवृत्त आहात आणि त्याचाच अर्थ असं समजलं जातो की आपण एक सुशिक्षित समाजामधून बिलॉंग करतात, आपण एक उच्च पदावर सरकारी नोकरीमध्ये कार्यरत होतात आणि असं असताना आपल्याला या साधू संतांवर आपला विश्वास कसा जडला आणि आपण विज्ञान युगामध्ये सुद्धा आज संत रामपालजी महाराजांचा जो सत्संग आहे, जे आध्यात्मिक ज्ञान आहे ते आपण आजसुद्धा आत्मसात करत आहात, तर हे कसं काय?
रामपालजी महाराजांनी जे काय ज्ञान दिलं, प्रत्येक धर्माच्या पवित्र ग्रंथामधून अति गोपनीय रहस्य जे आहेत ते समजावून सांगितलेले, ते पटले आणि त्याच्यापासून आम्हाला बराचसा लाभ झाला. म्हणून त्यांच्यावर आमचा विश्वास बसला. विश्वास बसल्यानंतर आम्ही तो त्याच्यापासून आम्ही आजपर्यंत मी त्यांच्याशी प्रामाणिकपणे एकनिष्ठेने ही भक्ती करतो आहे आणि त्याच्यापासून आम्हाला बराचसा लाभ होत आलेला आहे.
सर, असं ऐकण्यात येतं की संत रामपालजी महाराज हे आपल्या अनुयायांकडून जी भक्ती करून घेतात त्यामध्ये प्रामुख्याने ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्यापासून ते समाजाला दूर करतात, त्यांची भक्ती सोडवतात. आज समाजामध्ये अशी धारणा झालेली आहे, तर आपलं याबद्दल काय म्हणणं आहे?
हे साफ चुकीचं आहे, खोटं आहे टोटली. हे साफ खोटं आणि चुकीचं का म्हणतो मी, तर कसं आहे, सत्यज्ञान समाज परिवर्तन करण्याचं जेव्हा ज्यांनी पुढे प्रयत्न केला आहे त्यांना सगळ्यांना समाजाने त्रास दिलेला आहे. रामपालजी महाराजांनी जगामध्ये सगळ्या विश्वातील सर्व लोकांना की ही सतभक्ती देऊन मोक्षाचा मार्ग सांगतात. सगळ्या युवक लोकांना मुक्ती, नशामुक्त करण्याचा प्रयत्न करतात. ज्या समाजामध्ये चालीरीती आहेत, हुंडा देणे हुंडा घेणे लग्नाच्या, ते टोटली नष्ट करण्याचा प्रयत्न करतात. सत्य परिस्थिती अशी आहे, ब्रह्मा विष्णू महेशची भक्ती सोडवत नाहीत. ब्रह्मा विष्णू महेश यांची उपासना करणे कशी करायची, काय करायची, ती गीतेच्या आणि वेदाच्या आधारे सांगितलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रामपालजी महाराजांनी ह्या तिन्ही देव आपल्या शरीरामध्ये कुठं कुठं आहेत, तिन्ही देव आपल्या शरीरामध्ये कमळामध्ये कुठं कुठं आहेत ते गीतेच्या वेदाच्या आधारे सांगतात. आणि भक्ती कशी करायची, ब्रह्मा विष्णूपासून लांब जायचं नाही आहे, पहिला त्यांची वंदना करायची आणि मग गुरुकडनं उपदेश घेऊन आपला मुक्ती करून घ्यायचा, असा संदेश रामपालजी महाराजांनी देतात. समाजाकडून आम्हाला प्रत्येक ठिकाणी मदतच होत आलेली आहे. हे ज्ञान प्रचारासाठी समाजसुद्धा आम्हाला मदत करत आहे. आणि त्यामुळं हे जे आत्ता जे आपण जो मुद्दा मांडला तो साफ चुकीचा आणि खोटा आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज वास्तविक रूपामध्ये श्री ब्रह्माजी, श्री विष्णूजी, श्री महेशजी, दुर्गा माता यांचे मंत्र आज त्यांच्या जे अनुयायांना देत आहेत आणि खऱ्या अर्थाने या देवी देवतांची भक्ती सांगत आहेत. जे मंत्र देतात त्या मंत्रामुळेच हे देवी देवत उन्नत होतात आणि साधकाला त्यातून लाभ मिळतात. तेच लाभ आपल्यालासुद्धा मिळाले आहेत. तर आपल्या या अनुभवातून, आपल्या या लाभातून आपण समाज बांधवांना काय संदेश द्याल?
रामपालजी महाराजांनी संपूर्ण जगताला हा सत्य मार्ग देऊन, मुक्तीचा मार्ग देऊन सगळं समाजाला सुखी समाधान करण्याचा प्रयत्न करतात. त्याचप्रमाणे सगळा नशामुक्त भारत, नशामुक्त जग करण्याचा विडा उचललेला आहे. त्याचप्रमाणे हुंडा, सगळ्यात वाईट प्रथा, लग्नानंतर लग्नामध्ये हुंडा देणे हुंडा घेणे ही प्रथा आहे, ती प्रथा नष्ट केलेली आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण जगामध्ये भ्रष्टाचार निर्मूल करण्याचा प्रयत्न परमात्म्याने सुरू केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो मला लाभ झाला तसा तुम्हालाही लाभ व्हावा. रामपालजी महाराजांच्याकडून ह्या मंत्र घेऊन तुम्ही जर भक्ती कराल तर तुम्हीसुद्धा मुक्त व्हाल, तुमच्या आत्म्याचं कल्याण करून घ्याल. आणि प्रत्येकाला पैशाचा प्रॉब्लेम आहे, पैशाचा प्रॉब्लेमसुद्धा बऱ्याच जणांचा दूर झालेला आहे असं मी पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे संपूर्ण जगामध्ये विश्वामध्ये शास्त्रानुसार भक्ती कशी करायची, गीतेमध्ये काय सांगितलं आहे, वेदामध्ये काय सांगितलं आहे. गीतेच्या 15व्या अध्यायामध्ये 1 ते 4 श्लोकामध्ये सद्गुरूंची व्याख्या दिलेली आहे. असा सद्गुरू जगामध्ये रामपालजी महाराजांच्या खेरीज कोणीही नाही. हे सत्य मला ह्या सगळ्यांना सांगायचं आहे. तुम्ही रामपालजी महाराजांच्या चरणाजवळ या, तो अनुग्रह घ्या आणि तुमच्या आयुष्याचं कल्याण करून घ्या. ही तुम्हाला माझी कळकळीची दोन्ही हात जोडून विनंती आहे. हां, तुम्ही कल्याण करून घ्यावं ही तुम्हाला सांगतो.
सर, जर एखाद्या साधकाला आपल्या या मुलाखतीतून उपदेश झाला आणि त्यालासुद्धा वाटलं की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाकडे वळायला काही हरकत नाही आणि आपल्यालासुद्धा संत रामपालजी महाराजांकडनं गुरुमंत्र घेऊन मोक्ष प्राप्तीसाठी प्रयत्न करायला हवं, तर तो व्यक्ती किंवा तो साधक संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
रामपालजी महाराजांच्या प्रवचन भारतामध्ये बऱ्याच चॅनलवर कार्यक्रम सुरू आहेत. ते कार्यक्रम सुरू होत असताना खाली पट्टी घेते, पट्टीवर जे नंबर येतात त्या नंबरला तुम्ही फोन कराल तर तुम्हाला तिथून तुम्ही ज्या ठिकाणी राहता जवळच्या नामदान केंद्राचा पत्ता सांगितला जातो, तिथला नंबर दिला जातो, तिथं जाऊन तुम्ही नामदीक्षा घेऊ शकता.
सर, या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
हा प्रश्न फार महत्त्वाचा विचारला आहे. मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं आहे, नामदीक्षा देण्यासाठी बऱ्याच ठिकाणी बरीच रक्कम मोजावी लागते. की नामदीक्षासाठी इथं एक नया पैसासुद्धा द्यावा लागत नाही. उलट परमात्माकडूनच भक्ती कशी करायची त्याच्याबद्दल पुस्तक दिलं जातं, नंतर त्याच्यानंतर परमात्माचा फोटो दिला जातो, जपाची जी सामुग्री आहे ती सामुग्री सगळी मुक्तमध्ये दिली जाते. इथं कुणाकडूनही एक पैशाची अपेक्षा केली जात नाही, कुठल्याही केंद्रातून कुठेहूनही एक पैसा घेतला जात नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्हीसुद्धा या, तुम्ही नामदान केंद्राला भेट द्या आणि नामदान घेऊन दीक्षा घेऊन आपलं सर्वांचं कल्याण करून घ्या. ही सगळ्यांना कळकळीची दोन्ही हात जोडून मी सगळ्यांना विनंती प्रार्थना करतो.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.